ये गौतम बुद्ध का है? ये
हम्म. हो हो.
ये गौतम बुद्ध का है?
जोडी हा गौतम बुद्ध.
कितना प्राइस है इसका?
ते अठ्ठावीस रुपये.
इथं पण आहे. आणि हे बघा तर काय इथं बघा गौतम बुद्धाची पण मूर्ती पण छान आहे इथं. ही खूप झाड बीड आहे, किती सुंदर आहे बघा ना मित्रांनो. हा जो आहे ना हे पण खूप छान दिसतंय एकदम इथं. हे बघा इथं असा छान फोटो आहे एकदम याचा सजवला इथं.
असं दाखवायचं कार्ड वगैरे झालं. आणि
दोन ताक घेऊया, वन बाय टू करूया. काय दादा वन बाय टू करूया, करा वन बाय टू. बघा ताक कसं आहे, मस्त ताक आहे ना. हे बघा मित्रांनो, हे पण माझा ताक ग्लासमध्ये आहे, मी ताक घेतो. हे समोर जे दिसतं ना गार्डन, हे प्रबोधन ठाकरे प्रबोधन ठाकरे चौक आहे आपलं पोर्तुगीज चर्च आहे मित्रांनो. हे हे समोर पोर्तुगीज चर्च आहे. आणि नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो मी ह्या दुकानामध्ये आलो होतो काही सामान घ्यायला, पण इथं आतमध्ये गेल्यानंतर ना खूप खूप छान कपडे पण आहेत. आणि त्याच्यानंतर आतमध्ये जे जे हे चित्रकला केलेली आहे, म्हणजे जे लावलेले आहेत फोटो वगैरे, ते खूप छान असतं. ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी आज दाखवणार आहे. आणि या दुकानामध्ये काय काय सामान आहे ते पण मी तुम्हाला आज दाखवणार आहे मित्रांनो. तर चला जाऊया डायरेक्ट दुकाना दुकानामध्ये.
नको घेतोच आहे.
काय आलं काय झालं रे, नाही घेतलं? बघ म्हशीचा फोटो बघ कसं छान दिसतो. नाही तुला जमलं?
चांगलं आहे बघा, याचं सिस्टम पण काय जास्त पाक झालं तर इकडनं काढू शकतो. वरच्या खिशात ठेवायचा, पाकिट आतमध्ये बॅगेमध्ये असेल असं करू शकतो.
तर मित्रांनो हा जो आहे ना हे पण खूप छान दिसतंय एकदम इथं. हे बघा इथं असा छान फोटो एकदम असा सजवला इथं.
कार्ड याच्यावर आहे, कार्ड वगैरे इथे ठेवायचं, I card वगैरे इथे ठेवायचं, ते वरती टाकायचं. तुमचं पाकिट कुठलं काढायची गरज नाही. फक्त एवढं दाखवायचं, असं दाखवायचं कार्ड वगैरे झालं.
इथं बघा वरती आहे.
आणि एवढं ॲडिशनल असतं तर याच्यामध्ये टाकायचं.
दादा काय झालं तुझं? घे ना, लेदरचं आहे ना?
हा घेतो दादा. हा.
किती प्राइस आहे?
साडेचारशेला
साडेचारशे.
साडेचारशेला आहे.
क्वालिटी पण छान येणार आहे. प्युअर लेदर असं नाही की ते हे मिक्सर वगैरे, प्युअर लेदर आहे. आतमध्ये सिम कार्ड वगैरे पण जागा ठेवलेली आहे सगळं.
हा येणार बघा ब्लॅक मध्ये. ह्याला असं असं जॉईंट आहे, हा हाच पॅटर्न आहे.
कुठल्या कंपनीचं आहे?
हे इम्पोर्टेड आहे.
हे संपूर्ण इम्पॉर्टंट कपडे आहेत मित्रांनो इथं.
हो ना.
चीज प्युअर लेदर वापरलंय सर,
हम्म?
चांगला प्युअर लेदर वापरलेलं आहे.
हे लेदर आहे का?
रेक्झिन आहे, लेदर नाही, रेक्झिन आहे.
हा,
लेदरपेक्षा खाली काय आहे, कारण आम्ही मोस्टली फिक्स रेट ठेवतो.
काय घ्यायचं आहे तुला नंतर? उद्या घेशील.
उद्या.
तर मित्रांनो आता आम्ही इथं आलेलो आहे ताक घेण्यासाठी. तर इथं आता दुपारचं जेवण झालं आमचं, तर आता आम्ही ताक घेणार आहे मित्रांनो.
अच्छा, इकडनं
तर हे समोर बघा इथं दुकान आहे, इथून ताक घेऊया. घ्या साहेब ताक घ्या आपल्याला.
दोन तास
दोन ताक मागितले मसाला. आणि इथं समोर दिसतंय ना, इथं समोरच पोर्तुगीज चर्च आहे. आणि ह्या साईडला बघा, हा मी दादर एरियामध्ये आहे, आम्ही दादर एरियामध्ये आहे. बघा हे दुकान आहे बघा हे. ग्लास द्या. हे बघा आपला ताक, बघा ताक आला मस्त बघी. आणि इकडं आपला ग्लास. आज आपल्याला एक ताक कमी भेटलेला आहे, तर याच्यामध्ये आपण दोन ताक घेऊया, वन बाय टू करूया. काय दादा, वन बाय टू करूया, करा वन बाय टू. आणि ताकचा आनंद घेऊ आता आपण, बरोबर ना? बघा ताक कसं आहे, मस्त ताक आहे ना. हे बघा मित्रांनो, हे पण माझा ताक ग्लासमध्ये आहे, मी ताक घेतो. हे समोर जे दिसतं ना गार्डन, हे प्रबोधन ठाकरे प्रबोधन ठाकरे चौक आहे.
चौक आहे.
आणि हे समोर बघा, एकदम समोरच इथे आपलं पोर्तुगीज चर्च आहे मित्रांनो. हे हे समोर पोर्तुगीज चर्च आहे. आणि इकडं हा जो रोड जातो ना इकडं, हा रोड सिद्धिविनायक मंदिरला रोड जातो मित्रांनो. असं लोकेशन आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता आमचं ताक वगैरे सगळं पिऊन झालेलं आहे आणि आता आम्ही थोडंसं राऊंड मारतो इथे. आणि तुम्ही आता बघितलं पोर्तुगीज चर्च वगैरे सगळं तुम्हाला दाखवलं मित्रांनो.
मित्रांनो,
चालता चालता आपल्याला एक दुकान दिसलेलं आहे आणि ह्या दुकानामध्ये ना खूप काही छान छान डिझाईनचे इथं कुंड्या वगैरे लागलेले आहेत मित्रांनो.
कुंड्या आहेत, मग मूर्ती वगैरे आहे.
तर आपण बघूया इथं फोटो वगैरे काय काय आहे ते. बघा इथं घोड्याचं आहे, सिनेरिटी खूप छान छान लागलेलं आहे इथं. भाई इसका प्राइस कितना है जो सामने लगा है?
ये चार हजार का सर, बड़ा वाला.
ये चार हजार का है. हाँ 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 हाँ, बहुत खूप छान छान लागलेलं आहे. गणपतीचं मंदिर आहे इथे.
लेकिन उसके लाइट की गारंटी, लाइट गई तो सब गया ना.
रिसेटेबल है, रिसेटेबल है, नहीं जाएगा, एल ई डी लाइट है.
उसको उसको वॉश भी भी कर सकते हैं क्या सब?
हाँ जी,
वॉश कर सकते हैं उसको ना, ये जो बाहर का मूर्ति को?
इसको जो अभी फ्रेम को साफ करो ना, गिनने सूखे कपड़े से.
हाँ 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 हाँ, खूब खूब छान है. ये गौतम बुद्ध का है? ये
हम्म. हो हो.
ये गौतम बुद्ध का है.
जोड़ी, हाँ, गौतम बुद्ध.
कितना प्राइस है इसका?
ये अट्ठाईस सौ रुपये लटकतो.
ओके, खूप छान छान मूर्ती आहेत या.
जन्म
जोड़ी.
बघा गणपतीचं पण आहे. आणि हे बघा,
आणि चुम्मा चाटी पण आहे.
अचानक लक्ष गेलं हा दुकानावरती. खूप छान दुकान आहे इथं आणि खरोखर इथून घेण्यासारखं आहे भरपूर काय. इथं बघा गौतम बुद्धाची पण मूर्ती पण छान आहे इथं. खूप झाड बीड किती सुंदर आहे बघा ना, आहे ना?
हा.
आर्टिकल खूप छान छान आहे एकदम. मित्रांनो बघा हे जर इथं गणपतीची मूर्ती पण खूप छान छान दिसते. इथं हे जे आर्टिकल आहेत हे पण छान एकदम खूप छान छान दाखवलेलं मित्रांनो. खूप मारुतीचं मंदिर आहे, खूप छान आहे. आता तर सध्या बंद आहे ते. हे बघा भारसकर गावड मारुती मंदिर आणि इथं मित्रांनो आतमध्ये मंदिर आहे, खूप छान आहे. पण आता सध्या बंद असल्यामुळं मी आतमध्ये जाऊन दाखवू शकत नाही तुम्हाला, पण खूप छान मंदिर आहे हे.
काय हरकत नाही, आपल्याला बाहेरून दर्शन भेटलं बाय झालं. मित्रांनो अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो, छोटासा. I hope तुम्हाला आवडेल मित्रांनो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.